आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आज तुम्ही सध्या आता निरीक्षणाकरता आलेला आहे, काय सांगाल?
आमदार सांस्कृतिक महोत्सव समिती मध्य नागपूरतर्फे घरगुती रांगोळी स्पर्धेचा हा कार्यक्रम माननीय आमदार प्रवीणजी दटके यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेला आहे. आणि दरवर्षीच आपण रांगोळी दार तेथे रांगोळी हा उपक्रम राबवत असतो, पण यावेळेस पूर्ण मध्य नागपुरामध्ये दार तेथे रांगोळी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. आणि माननीय आमदार प्रवीणजी दटके हे काहीतरी नाविन्यपूर्ण करण्याचा त्यांचा नेहमीच प्रयत्न असतो. महिलांकरिता नेहमीच ते महिलांना हक्काचं व्यासपीठ मिळावं, त्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावं याकरिता सातत्याने ते प्रयत्नात असतात. त्यांनी मागील सातत्याने 2 वर्षापासून महिलांकरिता विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं. फक्त रस्ते, पाणी, नळ, त्याच्या व्यतिरिक्त गडर याच्या विकासापलीकडे जाऊन काहीतरी सांस्कृतिकरित्या काम करण्याचं हा एक मोठा एजेंडा आहे की जो माननीय आमदार प्रवीणजी दटके यांच्या माध्यमातून आज या रांगोळी स्पर्धेतून सिद्ध होतो आणि महिलांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावं हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि रांगोळी ही संस्कृती आणि परंपरा या दोन्ही गोष्टीला जपणारी गोष्ट आहे. त्याकरिता हा एवढा मोठ्या प्रमाणात आज महाल प्रभाग क्रमांक 18 मधील महाल वॉर्ड किल्ला वॉर्डामध्ये हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. त्याच्यात परीक्षक म्हणून आम्हाला अनघाताई पेंडके लाभलेले आहेत. या वॉर्डाच्या अध्यक्षा अर्चनाताई चव्हाणे आहेत, आसरेताई आहेत, आमच्या राऊतताई आहेत. अशा सर्व मातृशक्ती आज मोठ्या संख्येने या रांगोळी स्पर्धेला उपस्थित झालेल्या आहेत. या पूर्ण मध्य मंडळातील 4000 घरापर्यंत पोहोचलो आहे आणि आतापर्यंत आम्ही 700 ते 800 घरांपर्यंत 2 दिवसात पोहोचलेलो आहे आणि पुढेही एक 4000 घरापर्यंत पोहोचण्याचा आमचा मानस आहे.